नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Care One Institute of Medical Sciences, R R Hospital and Research Centre संलग्न आर आर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून सत्तर वर्षावरील वरिष्ठ नागरिकांना आपल्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी सुविधाजनक हेल्थ केअर कार्ड देण्यात आले. माजी आमदार, अभिनव सहकारी बँकेचे चेअरमन रमेश रतन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ह्या केअर कार्डचे लोकार्पण करण्यात आले. या दिवशी हे केअर कार्ड सत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत देण्यात आले. Care One Institute of Medical Sciences हे अत्याधुनिक रुग्णालय सर्वसामान्यांसाठी उत्कृष्ट आरोग्य सेवा देण्यास कटिबद्ध आहे. त्या अंतर्गत हे केअर कार्ड फायदेशीर असेल. सर्व नागरिकांसाठी तब्बल सत्तर तपासण्या यावेळी मोफत करण्यात आल्या. डॉक्टर मंगेश पाटे, डॉक्टर अर्चना पाटे, विकी पाटील, अरुण जांभळे, कोमल निगरे आदी यावेळी उपस्थित होते.
की आरोग्य क्षेत्रामध्ये एक सगळ्यात मोठा सेक्टर हा जे वरिष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांना सेपरेटली कोणी आत्तापर्यंत ॲड्रेस केलेलं नाही आणि वरिष्ठ नागरिकांच्या बऱ्याचशा समस्या या असतात. आजच्या तारखेचं महत्त्व असं आहे, आज दहा ऑगस्ट आणि आदरणीय रमेशदादा पाटील जे माजी खा आमदार आहेत आणि अ, अभिनव बँकेचे हे चेअरमन, यांचा आज सत्तरावा वाढदिवस आहे. तर त्याचं औचित्य साधून आम्ही सत्तर वर्षावरील जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी अत्यंत स्पेसिफिकली एक हेल्थ कार्ड आम्ही आज लॉन्च केलेलं आहे. त्यांच्या हस्ते हे हेल्थ कार्ड आम्ही जेवढे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांना मोफत दिलेलं आहे आज. आणि त्याच्याद्वारे त्यांचे जे इश्यूज आहेत निगडीत, आरोग्याशी निगडीत असलेले इश्यू, मग ते ओ पी डी राहू द्या, कन्सल्टेशन राहू द्या, एक्सपर्ट ओपिनियन राहू द्या, हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन्स असू देत किंवा औषधांवरील खर्च असू दे किंवा इन्व्हेस्टिगेशन त्याच्या लॅबोरेटरीचे असू दे, या सर्वांमध्ये त्यांना आम्ही कन्सेशन देतो आहोत. आणि रमेशदादा पाटील यांची जी R R hospital and trust he G charitable trust आहे याच्यामार्फत हे कन्सेशन प्रोव्हाइड केलं जाणार आहे. या सर्व सुविधा आपण या रुग्णालयात उपलब्ध करून देत आहोत. हेच नाही तर इवन अवघड अशा सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, जसं हृदयाची शस्त्रक्रिया ही आमच्याकडे आता या आठवड्यात चालू होते, ओपन हार्ट सर्जरीसुद्धा, त्याच्यामध्ये सुद्धा घसघशीत कन्सेशन सकट थोडक्यात सर्वसामान्यांना परवडणारी उत्कृष्ट आणि सुरक्षित आरोग्य व्यवस्था ही या रुग्णालयातून आपण देत आहोत. आणि आजच्या दिवसाचं औचित्य म्हणजे सत्तरावा दादांचा वाढदिवस असल्यामुळे सत्तर वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना ही सर्व सुविधा आम्ही देत आहोत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.